आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. न्यू हायस्कूल विद्यालयातील शिक्षिका मंगल जोगदंड यांचा सेवा गौरव सोहळा संपन्न. लाडक्या शिक्षिकेला निरोप देताना विद्यार्थ्यांच्या भावना अनावर. शेलू येथील न्यू हायस्कूल विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका मंगल अशोकराव जोगदंड यांचा सेवानिवृत्तीनिमित्त बुधवारी 31 जानेवारी रोजी सेवा गौरव करण्यात आला. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष अशोक नाना काकडे, माननीय प्राचार्य शरद कुलकर्णी, डॉक्टर सौ सविता रोडगे, डॉक्टर ऋतुराज साडेगावकर, ज्येष्ठ पत्रकार DV मुळे, संतोष शिंदे, मोहन बोराडे, लता गिल्डा, कांचन बाहेती, डॉक्टर अनिकेत जोगदंड, डॉक्टर अनुराग जोगदंड, प्राचार्य बोराडे मॅडम, धनंजय भागवत, शरद मगर यांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी नी दुर्गा मगर, सहकारी मॅडम एलगुटे, माननीय प्राध्यापक रावते सर यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. जोगदंड मॅडम यांनी संस्थेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आपल्या लाडक्या मॅडमला निरोप देताना विद्यार्थी व सहकारी यांच्या भावना अनावर झाल्या होत्या. सूत्रसंचालन संतोष कुलकर्णी व आभार डॉक्टर अभिलाषा जोगदंड यांनी मानले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.